झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये इकडे मालिनीने जो काही काव्याचा आणि नंदिनीचा मंगळागौरचा कार्यक्रम ठेवलेला असतो, ह्या कार्यक्रमामध्ये आता पार्थ आणि जीवा हे दोघेही फोटोग्राफर बनून फोटो काढण्यासाठी आलेले असतात. परंतु काव्या आणि नंदिनी व मालिनी ह्या तिघी मिळून आपल्या जीवा आणि पार्थला या कार्यक्रमामध्ये येऊन द्यायला तयार नसतात. तेव्हा मात्र पार्थ आणि जीवा दोघेही आता साड्या घालून आपल्या चेहऱ्यावरती साडीचे पदर घेऊन त्या कार्यक्रमात येतात आणि डान्स करू लागतात. परंतु जेव्हा नंदिनी आणि ही काव्या या दोघी जेव्हा या जीवाला आणि पार्थला ओळखतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरील साडीचे पदर जे आहे ते बाजूला करतात आणि पुन्हा यांना त्या कार्यक्रमातून हाकलून देतात. तर मित्रांनो बघा, पार्थ आणि जीवा कार्यक्रमात एन्ट्री न दिल्यामुळे आता साड्या घालून तिथे आलेले आहेत. आता नेमकं पुढे काय होणार ते बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून.